नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या Deepali 's Recipe या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त असा चीजी गार्लिक ब्रेडची रेसिपी बघणार आहोत. चवीला अप्रतिम, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही छानशी आजची रेसिपी आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त चीजी आपला गार्लिक ब्रेड बनलेला आहे. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक बारीक चॉप करून कांदा घेतलेला आहे, एक शिमला मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे बारीक करून, गाजर घेतलेला आहे बारीक चॉप करून, बटर घेतलेला आहे इथे मी मेल्ट करून, एक छोटा कप दही घेतलेला आहे, ओरिगॅनो घेतलेला आहे आणि आपल्याला गार्लिक ब्रेडमध्ये घालण्यासाठी मी इथे बेकिंग पावडर आणि एक छोटा चमचा बेकिंग सोडा इत्यादी साहित्य घेतलेलं आहे. आता हा जो बटर घेतलेला आहे हा बटर बटर मी मेल्ट करून घेतलेला आहे. याच्यामध्ये बारीक जो लसूण घेतलेला आहे एकदम पेस्ट करून तो एक चमचा लसूण मी या बटरमध्ये घालून व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेणार आहोत. नंतर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता आपण डो बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ साधारण दीड चम्मच घेतलेला आहे. तुम्हाला जर मैद्याचा गार्लिक ब्रेड बनवायचा असेल तर तुम्ही याच्याऐवजी मैद्याचा वापर केला तरी चालेल. आता इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. नंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा साखर घातलेली आहे. आता याच्यामध्ये मी ओरेगॅनो घालणार आहे. नंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घालणार आहे. नंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा मी इथे बेकिंग सोडा घातलेला आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा नक्की घाला, त्यामुळे काय होतं, आपण जो गार्लिक ब्रेड बनवणार आहे तो व्यवस्थित असा पूर्ण बाजूनी छान असा बेक होतो. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये साधारण अर्धा चमचा मी लसूणची पेस्ट घातलेली आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये एक छोटा कप दही घेतलेला आहे, दही घातलेला आहे. दही देखील या सर्व पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतरच इथे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी टाकत याचा आपण डो तयार करून घेणार आहोत. हे पीठ मळताना आपण थोडंसं असं सैलसरच मळायचं आहे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील हे पीठ मळायचं नाही. व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्याप्रमाणे आपण गार्लिक ब्रेडसाठी हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता पिठाचा एक गोळा तयार करून घेतल्यानंतर आपण जी गार्लिकची जी पेस्ट आहे बटरमध्ये केलेली होती ती याच्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा मी घालून घेणार आहे. अशी ही गार्लिकची पेस्ट याच्यामध्ये घातल्यामुळे लसूणचा फ्लेवर छान असा सर्व पिठामध्ये उतरला जातो आणि आपला गार्लिक ब्रेड खाताना खूप छान चविष्ट आणि टेस्टी लागतो. आता हे पीठ सर्व व्यवस्थित असं हाताने मिक्स करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे या पिठाचा एक डो तयार करून घेतलेला आहे मी. आता याच्यावर झाकण ठेवून हे पीठ छान असं रेस्ट होण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे.
आता इथे मी गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे प्रीहीट होण्यासाठी. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि याच्यामध्ये तळाला अशा प्रकारे मीठ घालून घ्यायचं आहे, त्यामुळे कुकर खालून जळला जात नाही. सर्व मीठ व्यवस्थित हाता हाताने सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये अशा प्रकारे एक गोल स्टँड मी ठेवणार आहे मधोमध. नंतर झाकण लावायचं आहे आणि कुकरची जी शिट्टी आहे ती काढायची आहे आणि झाकण अगदी अलगद असं कुकरवर ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. तोपर्यंत आपण इकडे गार्लिक ब्रेडची तयारी करून घेऊया. तयार करून घेतलेला जो डो आहे तो हाताने व्यवस्थित एकदा परत एकदा मळून घ्यायचा आहे, म्हणजे तो डो छान असा मऊ होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे डो छान असा मळून घेतलेला आहे. एका डोचे मी तीन भाग केलेले आहेत, म्हणजे आपण इथे तीन गार्लिक ब्रेड बनवणार आहोत. तर आता याच्यामधून एक गोळा घेतलेला आहे, त्याला अशा प्रकारे गोल शेप देऊन घ्यायचा आहे. गोळा घेताना अगदी थोडासा जाडच ठेवायचा आहे, अगदी पातळ देखील ठेवायचा नाही. आपण चपाती बनवण्यासाठी जेवढा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा हा गोळा इथे मोठा घेतलेला आहे मी. आता इथे मी खाली थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि हा आता मी लाटून घेत आहे. हे लाटताना देखील अगदी एकसारखा सरसकट लाटून घ्यायचा आहे, फक्त थोडासा जाड ठेवायचा आहे, अगदी चपातीसारखा पातळ लाटायचा नाही. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे हा लाटून घ्यायचा आहे गोळा. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे थोड्याशा जाड थिकनेसमध्ये हा गोळा मी लाटून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी अमूलचं जे मोझरेलाचं जे चीज असतं ते चीज वापरलेलं आहे. शक्यतो शक्यतो करून गार्लिक ब्रेडसाठी हे चीज वापरा. आता याच्यामध्ये थोड्या भाज्या घालणार आहे मी. इथे कट करून घेतलेलं गाजर, शिमला मिरची, बारीक कट करून घेतलेला कांदा असं इथे मी ह्या भाज्या घालून घेतलेल्या आहेत. नंतर वरून याच्यावर अशा प्रकारे थोडंसं ऑरिगॅनो वरून भुरभुरायचं आहे. थोडेसे चिली फ्लेक्स देखील इथे मी हाताने असे भुरभुरले आहेत. आता साईडून थोडंसं अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे ब्रशनं आणि साईडचा जो कोन आहे तो दुसऱ्या साईडच्या बाजूवर अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे आणि बोटाच्या साहाय्याने हे पूर्णपणे दाबून छान असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये बेक होताना ते बाहेर निघणार नाही आतमधलं जे आपण भरलेलं जे चीज किंवा ज्या भाज्या आहेत त्या. आता वरून अशा प्रकारे आपण जी तयार करून घेतलेली पेस्ट आहे ना लसूणची बटरमध्ये, ती अशा प्रकारे या ब्रेडला वरून छान अशी लावून घ्यायची आहे. नंतर अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने याला छेद द्यायचे आहेत.
इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटमध्ये अशा प्रकारे एक बटर पेपर ठेवलेला आहे. बटर पेपर नक्की ठेवा, म्हणजे आपला जो गार्लिक ब्रेड आहे तो खाली लागणार नाही, चिकटणार नाही. आता गार्लिक ब्रेड ह्या प्लेटमध्ये अशा प्रकारे ठेवून दिलेला आहे आणि आपण जो कुकर फ्री हीट होण्यासाठी गॅसवर ठेवला होता त्याच्यामध्ये अशा प्रकारे ही प्लेट ठेवून द्यायची आहे. नंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. गॅसच्या मोठ्या फ्लेमवर कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं हा गार्लिक ब्रेड छान असा आपण बेक करून घेणार आहोत. तिकडे आपला गार्लिक ब्रेड बेक होत आहे तोपर्यंत आपण इकडे दुसरा गार्लिक ब्रेड तयार करून घेऊया. एक गोळा लाटून घेतलेला आहे. नंतर त्याच्यावर ज्या भाज्या आहेत त्या भाज्या मी सर्व घातलेल्या आहेत. नंतर साईडून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि एक कोना दुसऱ्या कोण्या कोण्यावर अशा प्रकारे आपण पूर्णपणे पॅक करून घेणार आहोत. बोटाच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि मधोमध देखील थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे चीज भाज्या व्यवस्थित अशा पसरल्या जातील. नंतर याला वरून जे आपण गार्लिकची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पेस्ट अशा प्रकारे सर्व ब्रेडला वरून अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. इकडे पंधरा मिनटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकताय आपला जो ब्रेड आहे गार्लिक ब्रेड तो मस्त असा बेक झालेला आहे. आता हा मी बाहेर काढून घेत आहे. फक्त इथे माझ्याकडून जे आपण छेद दिलेले होते ते छेद जास्त दिल्यामुळे चीज थोडंसं बाहेर आलेलं आहे. नंतर वरून मस्त असं चिली फ्लेक्स, थोडंसं ऑर्गॅनो अशा प्रकारे हाताने मस्त असं टाकून घ्यायचं आहे. एकदम मस्त असा चीजी गार्लिक ब्रेड इथे आपला तयार झालेला आहे. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि बनवू वाटेल इतकी टेस्टी अशी ही आजची आपली रेसिपी बनलेली आहे. घरामध्ये लहान मुलांना किंवा मोठ्यांना तुम्ही अगदी आवडीने बनवून अशी आजची रेसिपी घाला. बनवायला एकदम साधी, सोपी आणि सिंपल आहे आणि चवीला तर अप्रतिम. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि आपला चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.